दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाबत नवी धक्कादायक माहिती समोर येते. मंगेशकर रुग्णालयामध्ये महात्मा फुले आरोग्य योजनेचा लाभच मिळत नाहीये. रुग्णालय प्रशासनाची चक्क कागदपत्रावरती रुग्णाकडे या प्रशासनाने कबुली दिलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, काल गर्भवती महिला मृत्यू प्रकरण झालं, त्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय पुन्हा एकदा दृष्टिक्षेपात आलं आणि आता नवीन बातमी समजते की महात्मा फुले जी योजना आहे त्या योजनेचा लाभच या रुग्णालयामध्ये मिळत नाहीये. का अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, अगदी बरोबर आहे. खरं तर महात्मा फुले जन आरोग्य योजनामध्ये जवळपास एक हजार पेक्षा जास्त वेगवेगळ्या आजारांवरती उपचार जे आहेत ते या स्कीममध्ये केले जातात आणि राज्य सरकारची ही विशेष योजना जी आहे ती जवळपास सगळ्याच धर्मदाय रुग्णालयांमध्ये मिळत असते. परंतु जी धक्कादायक कागदपत्र समोर येत आहेत आणि कागदपत्रांच्या माध्यमातून समजतंय की दीनानाथ मंगेशकरनी एका रुग्णाला कागदावरती लिहून दिलेलं आहे की आम्ही या स्कीमचा लाभ इथल्या रुग्णांना देत नाही, आम्ही ही स्कीम जी आहे ती इथे राबवत नाही. हा सगळ्यात धक्कादायक खुलासा आहे. आणि आपण काल देखील वारंवार सांगत होतो की अगदी एक रुपयांमध्ये जवळपास नऊ एकर जागा जी आहे ती राज्य शासनाने या मंगेशकर रुग्णालयाला दिलेली आहे आणि असं असताना केवळ धनदांडग्यांसाठी आणि सेलिब्रिटींसाठी हा दवाखाना बनला आहे का?
जी. हम्म.
कारण का एखादा रुग्ण साधा आजार जरी घेऊन गेला तर ते साधा आजारासाठी डिपॉझिट म्हणून किमान पन्नास हजार ते एक लाख रुपयांपर्यंतची रक्कम जी आहे ती डिपॉझिट अनामत रक्कम भरावी लागते आणि त्यानंतरच उपचाराला जी आहे ती सुरुवात केली जाते.
हम्म.
आणि मग जे महाराष्ट्र सरकारकडून किंवा राज्य देशातील केंद्र सरकारकडून जी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जाते अशा योजना ज्या आहेत त्या तिथे मिळतच नाहीत, असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय.
हम्म.
कारण का जे पेपर हाती लागलेले आहेत त्या रुग्णाला त्यांनी लिहून दिलेलं आहे की महात्मा फुले जन आरोग्य योजना आम्ही आमच्या इथे ते स्कीमवरती उपचार जे आहेत ते करत नाही.
अगदीच. हम्म. हम्म. हम्म.
आणि याच स्कीमवरती राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल किंवा सातत्याने या स्कीमचा लाभ लोकांनी किती घेतला किंवा या स्कीमचा लाभ लोकांनी घ्यावा, रुग्णांनी घ्यावा अशा प्रकारची जाहिरात करत असतात. परंतु जर का राज्य सरकार सांगतंय आणि एकीकडे रुग्णालयच जर का अशा प्रकारच्या योजना राबवण्यासाठी टाळाटाळ करत असाल तर मात्र मग दोष नेमका कुणाला द्यायचा, त्या रुग्णालयाला द्यायचा की ही स्कीम बनवणाऱ्यांना द्यायचा?
हम्म. हम्म.
हा प्रश्न जो आहे तो आता सगळ्या नागरिकांना पडलेला पाहायला मिळतोय. कारण का ज्या पद्धतीने मागील
अगदीच रोहन, मात्र कालची परिस्थिती आपण बघितली, एकंदरच आंदोलक खूप आक्रमक झाले होते. सध्या रुग्णालयाच्या बाहेर काही परिस्थिती आहे?
आता देखील रुग्णालयाच्या बाहेर राष्ट्रवादी Sharad Pawar गटाकडून आंदोलन जी आहे ती केली जात आहेत. कारण काही आंदोलनं थांबणारी नाहीयेत. काल देखील पंधरा ते अठरा विविध संघटनांनी आणि राजकीय पक्षांनी आंदोलनं रुग्णालयाबाहेर केलेली होती.
हम्म.
आज देखील अशाच प्रकारची आंदोलनं जी आहेत ती दिवसभर पाहायला मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar पुण्यामध्ये आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis देखील आज पुण्यामध्ये येत आहेत. त्यामुळे या सगळ्याच्या निमित्ताने ठोस काही पावलं राज्य सरकारकडून उचलली जात आहेत का? मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची अजून देखील या सगळ्याबाबतची प्रतिक्रिया आलेली नाहीये.
हम्म.
पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांच्याकडून या सगळ्याबाबतची प्रतिक्रिया येते का आणि ठोस पावले जी आहेत ती मुख्यमंत्र्यांकडून उचलली जात आहेत का, हे सगळ्यात महत्त्वाचं पाहण्याचं आहे. त्यामुळे आजचा दिवस खरं तर या रुग्णालयासाठी, कारण त्या चौकशी समितीचा अहवाल जो आहे तो देखील मांडण्यात आलेला आहे. राज्य सरकारला त्यांनी अहवाल जो आहे तो पाठवलेला आहे.
हम्म. हम्म.
जी समिती नेमण्यात आलेली होती चार सदस्यीय, त्या समितीने देखील काल या तिन्ही हॉस्पिटलमध्ये, म्हणजे ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये ती रुग्ण जी आहे ती गेलेली होती त्या तिन्ही हॉस्पिटलमध्ये काल देखील ही चौकशी समिती पोहोचलेली होती आणि त्यांच्याकडून देखील या सगळ्याबाबतची माहिती जी आहे ती घेतलेली होती.
हम्म.
त्यामुळे या सगळ्या चौकशी समिती
अगदीच रोहन, या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.